नमस्कार मित्रांनो, लातूर रिअल इस्टेट सेलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जे प्रॉपर्टी पाहायला आलो आहोत ही प्रॉपर्टी रिंग रिंग रोडपासून अगदी जवळ आहे. पाच नंबर चौकपासून जवळ आहे. पोद्दार शाळा, माउंट लेटर शाळा एकदम जवळ आहे आणि प्रॉपर्टी रिंग रोडपासून एकदम जवळ आहे. रिंग रोडाची भगवान शाळा लागते, त्या भगवान शाळेच्या एकदम पाठीमागं. या प्लॉटचा एन ए कंप्लीट आहे, गुंठेवारी एन ए आहे. हा समोर जो रोड आहे तो तीस फुटाचा आहे. आपल्याला जर आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करावी. जाहिरात करण्यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारचे चार्जेस वगैरे घेत नाही. हा रिंग रोड तुम्ही पाहू शकता. मी प्लॉटवरती प्लॉटच्या समोर जाऊन तुम्हाला रिंग रोड दाखवत आहे. भगवान शाळेच्या एकदम पाठीमागं गुंठेवारी यांनी कंप्लीट आहे. आता आपण आपल्या प्लॉट प्रॉपर्टीसमोर आलो आहोत. आपल्या इथे टोटल तीन प्लॉट आहेत. पंचवीस बाय चाळीस, पंचवीस बाय चाळीसचे तीन प्लॉट आहेत. म्हणजे टोटल तीन हजार स्क्वेअर फूट प्लॉट आहे. दोन हजार स्क्वेअर फूट जो आहे तो लगट आहे आणि एक हजार फूट स्क्वेअर फूट त्याच्यासमोर आहे. दिशा पूर्व आणि पश्चिम येते. दोन हजार स्क्वेअर फूटच्या समोरच एक अपोजिट साईडला पंचवीस बाय चाळीसचा प्लॉट आहे, पूर्व दिशा. आणि जी तार फिनिशिंग केलेली आहे तो पंचवीस बाय चाळीसचे दोन प्लॉट आहेत. अखंड तार फिनिशिंग केलेली आहे. ही जी पाटी लावलेली आहे प्लॉटवरती, हाच प्लॉट आहे. ज्यांना कोणाला दोन रो हाऊस किंवा दोन घर बांधायचे असतील हे प्रॉपर्टीचा नक्की विचार करावा. प्लॉट नंबर चार व पाच असे दोन प्लॉट आहेत. त्याच बाजूला हा जो प्लॉट आहे हा एक हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे. नऊ नंबर प्लॉट, फ्रंट पंचवीस आणि लांबी चाळीस, एक हजार स्क्वेअर फूट आहे. स्क्वेअरमध्ये प्लॉट येतो. या प्रॉपर्टीला तुम्हाला कोणती बँक लोन देईल. तार फिनिशिंग तुम्ही पाहू शकता. चार नंबर प्लॉट आणि पाच नंबर प्लॉट, तीन नंबर प्लॉट सॉरी तीन आणि चार आणि नऊ असे तीन प्लॉट आपल्याकडे विक्रीला आले आहेत. एक एक हजार स्क्वेअर फूटचे, सर्वांची साईज पंचवीस बाय चाळीस, पंचवीस बाय चाळीस स्क्वेअरमध्ये प्लॉट आहे. अशाच एका व्हिडिओसोबत जय हिंद.